चित्रकृतीतून साकारलं जाते. ती ही जी कला आहे ती काही प्रमाणात मध्यंतरी लोप पावत होती संगणकाच्या युगामध्ये आणि आज ती पुन्हा पुनर्स्थापित करण्यासाठी एक उत्तम असं व्यासपीठ रचना संसदेच्या माध्यमातून उपलब्ध होतं आहे. तर भावी पिढी यातून नक्कीच त्यांचं उज्ज्वल जीवन घडवू शकते. काय सांगाल?
खरं म्हणजे तुम्ही म्हणा संगणक युगात लोप पावते. आज जर आपण एक्झिबिशन बघितलं, त्यांनी संगणक आणि व्हिज्युअल आर्ट्स या दोघांचं खूप चांगलं कॉम्बिनेशन केलं. म्हणजे ऑगमेंटेड रियालिटी आणि व्हर्च्युअल रियालिटीचे जे त्यांनी प्रेझेंटेशन केले, that itself indicates that you have a really good blend of technology and art. आणि खरं म्हणजे आर्ट कधीच लोप पावली नव्हती, ती कायम होतीच. आपलं व्हिज्युअलायझेशनमध्ये फरक होता आणि आत्ताच्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये त्याला एक स्वतंत्रपणे एक व्यासपीठ दिलेलं आहे. म्हणजे एखाद्या इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्याला आज स्पेसिफिकली ॲप्लाइड आर्ट घेण्यासाठी तो विद्यार्थी इथे येतो. एखाद्या विद्यार्थ्याला इंजिनिअरिंग म्हणून करिअर करायचं, त्याचं स्वतःची जी आवड आहे ॲप्लाइड आर्ट्सची, ही जर जोपासण्याची असेल तर आता आपला जो नॅशनल करिक्युलम आहे त्याच्यामध्ये सुद्धा ती फ्लेक्झिबिलिटी दिली आहे. म्हणजे आता आपण जो एक सहावं व्हर्टिकल आहे ज्याच्यामध्ये को करिक्युलर ॲक्टिव्हिटीज म्हणतो, त्यात fine arts, applied arts, visual arts घेण्याची मुभा दिली आहे. म्हणजे एकंदरीत एक व्यवसाय म्हणून तर आपण याच्याकडे निश्चितच बघणार. मुलांच्या ही डिग्री घेतल्यानंतर त्यांना जे काही व्यवसाय पुढं करायचा आहे किंवा जे काही जॉब करायचं आहे, हा भाग त्यामध्ये निश्चितच खूप चांगल्या तऱ्हेनं अधोरेखित होतो. त्याशिवाय आपल्या स्वतःच्या ज्या काही आवड असते, छंद असतो, ते छंद जोपासण्याचा सुद्धा भाग आपल्याला यातून सहज लक्षात. त्यामुळे मला वाटतं आता याचं जे हे माध्यम आहे, हे माध्यम खूप स्ट्रॉंगली पुढे येणार आहे आणि या दृष्टीनं रचना संसदनी जे एक्झिबिशन अरेंज केलं आहे त्याचं मी कौतुक करतो. रचना संसदच्या अप्लाइड आर्ट्सच्या इन्स्टिट्यूटनी त्यांच्या विद्यार्थ्याच्या मार्फत जे काही एक्झिबिशन सादर केलं, that was really an amazing. आणि हे फक्त माझं वैयक्तिकच नाही की it is getting connected to real world very easily. आपल्या दैनंदिन जीवनात आपण वेगवेगळ्या ज्या गोष्टी ना सामोरं जात असतो, वेगवेगळ्या इश्यूजना सामोरं, त्या इश्यूज जेव्हा कलेच्या मार्फत रिफ्लेक्ट होताना दिसतात आणि त्याही वेगळ्या फॉर्मॅटमध्ये, म्हणजे अगदी कॉन्ट्रास्ट फोटोग्राफी असेल किंवा हे 3D mapping असेल, प्रोजेक्शन मॅपिंग असेल, ह्या सगळ्यामधून जेव्हा बघायला मिळतं तेव्हा लक्षात येतं की हे जग किती डायव्हर्सिफाईड आहे, किती सुंदर आहे आणि त्याचबरोबर या जगात वेगवेगळ्या समस्यांचं जे प्रेझेंटेशन असेल, मांडणी असते, ती किती पटकन असं आपल्या हृदयाला भिडू शकते याचं खरोखर म्हणजे हे सगळे एक्झिबिशन पाहिल्यावर, त्याचं सगळं अवलोकन केल्यावर आपल्याला लगेच चटकन लक्षात येतं. ज्या ज्या गोष्टी आपल्याला खूप 10 मिनटं, 20 मिनटं बोलून सुद्धा लक्षात येणार नाही, त्या केवळ एका मिनटात आपण त्या कलेकडं बघितल्यानंतर पटकन रिफ्लेक्ट होतात, हृदयाला भेटतात आणि आपल्या म्हणजे स्मरणात, मेंदूमध्ये अगदी त्या डीपली पेनिट्रेट होतात. हा मला वाटतं सर्वात महत्त्वाचा पार्ट, मी महत्त्वाचा मेसेज इथून घेऊन जातो.
Sir has been very supportive right from the day one. He has taken such time out from his tremendous busy schedule to just drop in and see our work, and he is guaranteed that he'll look into the curriculum support that we are expecting from the Mumbai University. They are our guardians, they are our well-wishers, and their hands are always wanted on us. So thank you, sir, for coming.
Lastly, you, sir. Yeah. Your take, sir. Finally.
From Rachna Sansad, from the trust, I'm very thankful to Doctor that he has just took out some time from his busy schedule to look at the work of our students. I think it's an extraordinary work which students have been put up, and it's a really encouragement when you're here, sir, with us today to encourage all the students and my faculty members. At Rachna Sansad, we are really thankful to you for giving your time. Thank you very much.
Thank you.
Seema Suhas Jadhav. मी गेले 22 वर्षे रचना संसदमध्ये शिकवते आहे आणि हा शिकवण्याचा अनुभव अत्यंत समृद्ध करणारा आहे. मला असं वाटतं प्रत्येक वर्षी येणारी मुलं ही आमच्यासाठी लॅबोरेटरी म्हणून असतात आणि अतिशय उत्तम काम ते करतात. अगदी छोट्या छोट्या गोष्टी हेडलाईन करण्यापासून ते बॉडी कॉपी लिहिण्यापर्यंत प्रत्येक छोट्या गोष्टींमध्ये आम्ही त्यांना मार्गदर्शन करतो आणि हा मला वाटतं प्रोफेसरांचा परिसस्पर्श असल्याशिवाय ही पुढची चांगली पिढी घडत नाही. तो प्रत्येक सृजन आणि अमूर्त कलेला या परिसस्पर्शाचा मला वाटतं आस्वाद आला पाहिजे, तरच उत्तमातली उत्तम पिढी पुढची घडणार आहे या डिजिटल युगात पण. Thank you so much.
Actually it is खरंच खूप चॅलेंजिंग आहे, कारण मुलं 11वी 12वी करून येतात आणि त्यांना फक्त माहिती असतं की चित्र काढणं वगैरे काय आहे, पण अप्लाइड आर्ट हे जे रिसर्च वर्क आहे किंवा त्याच्यावरती ब्रेन स्टॉर्मिंग आहे आणि मग पुढे डिझायनिंग पार्ट येतं, कॉन्सेप्ट डिझायनिंग येतं किंवा बरेच वेगवेगळे विषय आहेत, ते विषय त्यांना अडॉप्ट करायचे असतात. अर्थात त्यांची जी आवड आहे ती आवड बघूनच ते स्वतःला डेव्हलप करतात, आम्ही त्यांना गाईड करतो. सो जेव्हा ते कॉलेजमध्ये येतात, फर्स्ट इयरमध्ये येतात, तेव्हा ते एकदम रॉ असतात, पण आम्ही त्यांना अगदी बेसिकपासून शिकवत येतो, स्टेप बाय स्टेप शिकवत येतो. अर्थात आम्ही मुंबई युनिव्हर्सिटीचा सिलेबस फॉलो करतो, पण जरी तो सिलेबस एक विशिष्ट पद्धतीचा असला तरी पण एक नवीन एरामध्ये ज्या डिमांड्स आहेत, आता जो इंडस्ट्रीमध्ये ज्या गरजा आहेत, त्या आम्ही मुलांना द्यायचा प्रयत्न करतो आणि आमची मुलं ते चांगल्या पद्धतीने ग्रास्प करतात. पुढे विषय येतो की टेक्नॉलॉजी अटेम्प्ट करणं किंवा टेक्नॉलॉजी थ्रू आपले व्हिज्युअल्स किंवा आपले थॉट किंवा आपले कॉन्सेप्ट देणं किंवा प्रोडक्ट सेल करणं, सर्व्हिस सेल करणं हा आमचा मूळ मुद्दा आहे आणि तो मुद्दा आमची मुलं फार चांगल्या पद्धतीने पार पाडतात. आणि तुम्हाला हे एक्झिबिशन दिसतंयच की कुठल्या लेवलवरती गेलं आहे. आज VC sir आले होते. ॲक्च्युली आमची जी फील्ड आहे ती फार दूर दूर पसर म्हणजे आहे खूप मोठी आणि अख्खं जग या फील्डवरती चालतं, पण नक्की कशी ही फील्ड वर्क करते हे कुणाला माहिती नाही आहे. पण आज आम्ही प्रयत्न केलेला आहे की VC सरांना बोलवून त्यांना ओळख करून देणं की आमची फील्ड काय आहे, आम्ही काय करतो, हे 4 वर्षाचा कोर्स नक्की कसा डिझाईन केलेला आहे आणि आम्ही त्यातून कसे सोल्युशन्स काढतो, मुलांना कसं तयार करतो आणि इंडस्ट्रीसाठी मुलं कशी कम्प्युटर डिजिटल माध्यमातून स्वतःला डेव्हलप करतात, तुम्हाला ते वेगवेगळ्या विषयामधून पण बघायला मिळेल. मला ना तुम्हाला सांगायला खूप आवडेल की कोरोना जी महामारी आपल्याकडे आली होती त्या काळामध्ये बरेच कलाकार माझ्या ओळखीचे, माझ्या माहितीतले कलाकार जे फक्त चित्र काढतात किंवा फाईन आर्टमध्ये आहेत, मी फाईन आर्टला नावं ठेवत नाही आहे, पण ती जी स्टुडंट होते किंवा ते प्रोफेशनल होते त्यांच्यावरती खूप वाईट परिस्थिती आली होती. पण अप्लाइड आर्टचे स्टुडंट्स किंवा अप्लाइड आर्टचे प्रोफेशनल्स खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी सर्वाईव्ह केलेलं आहे. सो इथंच तुम्हाला कळेल की आमची मुलं कुठल्याही गोष्टीमध्ये वाया नाहीत जात, ते कायम एक टॉपला राहतात. इवन जरी त्यांनी ॲडव्हर्टायझिंग फील्डमध्ये काम नाही केलं, एखाद्याला वाटलं की काही वर्षांनी आपण शेती करावी, तो त्यामध्ये पण एक कॉन्सेप्च्युअल शेती करणार आणि सगळ्यापेक्षा वेगळा उठून दिसणारा व्यक्तिमत्व तो घडतो. So this is all about this thing, means brain develop होतो आणि प्रॉब्लेम क्रिएटिव्हिटी आहे. एक तुम्ही क्रिएटिव्ह वेने एखादं साध्य समोर ठेवून त्या क्रिएटिव्ह वेने त्याचं सोल्युशन काढता, हे ह्या शिक्षणाचं मेन उद्देश असल्यामुळे हे कधीही कुणालाही उपाशी पाडणारं माध्यम नाही किंवा एज्युकेशन नाही आहे. खूप जॉब ऑपॉर्च्युनिटीज आहेत. आमची मुलं खूप परदेशामध्ये पण स्थायी झालेली आहेत, खूप वेगवेगळ्या माध्यमामध्ये ते काम करतात. फोटोग्राफीमध्ये आहे, सेट डिझाईन आहे, टेक्स्ट जे आपण टाईप वापरतो, फॉन्ट वापरतो, तर ते पण आमची मुलं टाईप डिझायनिंग करतात, इंडस्ट्रीमध्ये आहेत. इलस्ट्रेशन म्हणजे तुम्ही मूवीज बघतात, मूवीचे जे टायटल्स असतात ते बघतात, ते पण आमच्या मुलांनीच बनवलेली असतात. Each and every part done by our student.
Maya Amol Desai, me first year in-charge आहे. रचना संसदमध्ये मुलं आल्यानंतर हे बेसिक्स आम्ही सुरुवात करतो, ज्याच्यामध्ये ब्लोईंग टेक्निक्सपासून त्यांना फॉर्म्स क्रिएट करता येतात, म्हणजे त्यांचं व्हिज्युअलायझेशन इथून सुरुवात होते. इथे तुम्ही बघाल तर वेगवेगळ्या टेक्निकमधून त्यांनी काही आकार निर्माण केलेले आहेत. त्या टेक्निक्समधून मुलांना डेप्थ आणि लाईट अँड शेड्स कसे क्रिएट करायचे ह्याचं शिक्षण मिळतं.
इथे तुम्ही बघाल तर त्यांना वेगवेगळे टेक्स्चर इफेक्ट्स आहेत. ते टेक्स्चर इफेक्ट्समधून त्यांनी डिझाईन कसं हळूहळू क्रिएट करायचं. इथे तुम्ही बघाल तर स्टुडिओ वर्क आहे, ज्याच्यामध्ये त्यांना लाईट अँड शेड आणि लाईट पडल्यानंतर त्या प्रत्येक अवयवांचा कसा फॉर्म क्रिएट होतो त्याचा स्टडी आहे कम्प्लिटली. तिथून झाल्यानंतर मग लाईव्ह मॉडेल्स बसवले जातात. ते लाईव्ह मॉडेल त्यांना प्रत्यक्ष माणसं समोर बसलेली असतात, त्यांना ड्रॉ करून नंतर हे जे ते शिकलेले आहेत मॉडेल्समधून त्याचं ॲप्लिकेशन इथे मग त्यांना करायला मदत होते. हळूहळू मग त्याच्यामध्ये बॅकग्राऊंड्स ॲड होऊन मग ओव्हरऑल त्यांना त्यांचं पुढे स्टडी वाढत जातो. नंतर हळूहळू मीडियामध्ये त्यांना आम्ही एक एक मीडिया इंट्रोड्यूस करतो. त्याच्यात सर्वात पहिलं त्यांना मग नेचर आणि ऑब्जेक्ट, म्हणजे त्यांना हे एलिमेंटरी इंटरमिजिएटमध्ये जे बेसिक्स झालेलं असतं त्याचं पुढची स्टेज त्यांची आम्ही घेतो. ज्याच्यात तुम्ही बघू शकाल की त्यांनी प्रत्यक्षात जे समोर असलेले आहेत फॉर्म्स, ते किती बारकाईने त्यांनी रेखाटन केलेले आहे.